नमस्कार, Shruti's Recipe आज आपण बघूयात अगदी 5 मिनिटात तयार होणारं हे वाटाण्याचं लोणचं. तर त्यासाठी इथे वाटाणे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एकदम झटपटीत होणारं लोणचं आहे. तुम्ही हे लोणचं कधीही करून खाऊ शकता. आता हे वाटाणे आपण सर्वप्रथम उकडून घेणार आहोत. तर त्यासाठी ते गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि गरम पाणीमध्ये हे आपण वाटाणे आता उकडून घेऊयात. वाटाणे उकडताना हे गरम पाण्यामध्येच टाकायचे, म्हणजे ते पटकन उकडले जातात. आता इथे वाटाणे हे वर आलेत म्हणजे आपले वाटाणे शिजलेले आहेत. अगदी 2 मिनिटात वाटाणे शिजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात एका गाळणीच्या साहाय्याने. लोणचं करताना काही एक महत्त्वाच्या टिप्स आहेत जे की मी पुढे तुम्हाला सांगणारच आहेत. तर आता इथे वाटाण्याचं पाणी काढून घेतलं आहे आणि वाटाणे बघा छान असे शिजलेले आहेत. आता एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. तेल हे जरा लोणचं करताना थोडं भरपूरच टाकायचं, कारण लोणच्याला जेवढं तेल जास्त असेल तेवढंच जास्त काळ हे लोणचं टिकतं किंवा कोणत्याही लोणच्याला तेल जास्त पाहिजे. आता इथे तेल जास्त कडकडीत गरम झाल्यानंतर इथे त्यामध्ये टाकायचं आहे जिरे आणि मोहरी. त्यानंतर गॅस आपण बंद करायचा आहे आणि त्यामध्ये आता टाकायचं आहे मीठ. मीठही इथे थोडंसं जरा जास्त टाकलेलं आहे. तर लोणचं करताना तेल, मीठ, त्यानंतर लाल तिखट, हळद या गोष्टी थोडंसं जास्त प्रमाणात असल्या की लोणचं हे जास्त दिवस टिकतं. तर इथे आता हिंगाची पूड टाकलेली आहे. त्यानंतर लाल मिरची जी दिसती आहे ती आपण काश्मीरी लाल मिरची इथं वापरतोय. लाल तिखट टाकायचं नाही आहे, काश्मीरी लाल मिर्च फक्त कलर येण्यासाठी असते, ती तिखट नसते. त्यानंतर इथे मेथ्याची पूड टाकलेली आहे आणि ही जी डाळ दिसती आहे ती आहे मोहरीची डाळ. हे बघा, अशा प्रकारची मोहरीची डाळ मार्केटमध्ये भेटते, तर ही टाकलेली आहे आपण लोणच्यासाठी. आणि हिंग टाकलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे इथे साखर टाकलेली आहे. आता आपण मेथ्या खातो त्या मेथ्याची पूड पण इथे टाकायची, त्याने सुद्धा लोणचं एकदम जास्त काळ टिकतं. आता इथे मी जवळपास 2 लिंबांचा रस यामध्ये टाकलेला आहे, म्हणजे आंबट, गोड आणि तिखट एवढं नाही, पण असं चव आपल्याला इथे लागणार आहे. आता मेन गोष्ट म्हणजे जेव्हा ही फोडणी जी आहे जेव्हा गार होईल त्यावेळेसच आपण हे वाटाणे यामध्ये टाकायचे, गरम असताना टाकायचे नाही, नाहीतर ते जास्त काळ टिकत नाही, अगदी आठवडाभरसुद्धाही टिकणार नाही. त्यामुळे थंड झाल्यानंतरच आपण हे मिक्स करायला घ्यायचं. आता इथे बघू शकता तुम्ही एकदम असं थिक झालेलं आहे आपलं जे मिश्रण आहे ते. पण हेच जर अर्ध्या तासानंतर जर तुम्ही बघाल तर याची ग्रेव्ही तयार होते. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता आता एक अर्ध्या तासानंतर इथे वाटाणे चांगले असे मुरलेले आहेत आणि मस्त असं ग्रेव्ही सुटलेली आहे बघा त्याला. साखर आपण टाकलेली होती, त्यानंतर मीठ, ह्याचं पाणी झालेलं आहे आणि मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता हे लोणचं म्हणजे जवळपास वर्षभरही टिकण्यासाठी खूप जास्त मदत होते आणि एकदम टेस्टी लागतं. तर अशाच प्रकारे मी अजून इथे लोणचे केलेले आहेत. तरी हे आहे लसणाचं लोणचं, सेम अशाच पद्धतीने केलेलं आहे. हे आहे कारल्याचं लोणचं. कारल्याचं लोणचं करताना कारल्याला मीठ लावून ठेवलं होतं आणि त्यातलं पाणी हे थोड्या वेळाने काढून घेतलं, जेणेकरून त्याचा कडवटपणा जावा म्हणून. आणि हेही लोणचं अशाच पद्धतीने केलेलं आहे. हे आहे मिरचीचं लोणचं, सेम याच पद्धतीने मिरचीचं लोणचंही केलेलं आहे. हे लोणचं आहे मोर आवळ्याचं लोणचं, हेही याच पद्धतीने केलेलं आहे. तर ही पद्धत वापरून तुम्ही वाटाण्याचं लोणचंही ट्राय करून बघा आणि साधा वरण भात म्हणा किंवा खिचडी भात यासोबत हे लोणचं खाऊन बघा आणि नक्की तुम्हाला आवडेल. तर नक्की रेसिपी ट्राय करा. Thank you.